गावभेटीतून राजकुमार बडोले यांनी साधला जनतेशी संवाद. ग्रामीण भागातील नागरिकांना ग्रामस्तराहून विविध समस्या भेडसावत असतात. त्यामध्ये प्रशासनाबाबत काही तक्रारी असतात. सोबतच विकास करण्यासंदर्भात देखील अनेक प्रश्न असतात. नागरिक आपल्या समस्या घेऊन माझ्यापर्यंत येतील याची वाट न बघता माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी गोरेगाव तालुक्यातील विविध गावांना भेटीतून नागरिकांच्या समस्या जाणून घेत तत्काळ मार्ग लागण्यासाठी प्रयत्न केला जाईल असे आश्वासन दिले आहे. गोरेगाव तालुक्यातील मजगाव, गिधाडी, चिलाटी, बबई येथे भेट घेत पदाधिकारी नागरिकांसोबत संवाद साधला. या गावाचे समावेश भारतीय जनता पार्टी सर्वस्व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नेतृत्वात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मार्गदर्शनात शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार युवकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा दौरा काढला आहे. अंतर्गत मजगाव, गिधाडी, चिलाटी, बबई या गावांना भेट दिली. तेथील शेतकरी, शेतमजूर व बेरोजगार युवकांनी त्यांना भेडसावत असणारे विविध समस्या सांगितल्या. यामध्ये प्रामुख्याने कृषी पंपांना वीज पुरवठा, येथील मजुरांचा हाताला रोजगार, तालुक्यातील युवकाला तालुक्यातच रोजगार संधी उपलब्ध व्हावी, तालुक्यातील MIDCमध्ये रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी यासह अनेक समस्या नागरिकांनी सांगितली. या समस्याबाबत भारतीय जनता पार्टीचा वरिष्ठांचे संपर्क साधून येत्या काळात समस्या मार्गी लावण्यासाठी प्रयत्नरत राहण्याची गवाही माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी दिली.